जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की हा खंड मोठा राहणार आहे, त्याप्रमाणेच झालेलं आहे सर. आणि आज वातावरण म्हणजे तयार होत आहे, तर नक्कीच सर शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल की पाऊस कधी सुरू होईल, काय कशी याची स्थिती राहील?
नक्कीच. आता जो आपण अठ्ठावीस ते सत्तावीस मेच्या कालखंडामध्ये ज्या खंडाची तीव्रता शेतकऱ्यांना सांगितली होती त्या पद्धतीनं खानदेश आणि विदर्भ पूर्णपणे खंडाच्या रडारवरती जास्त प्रमाणात आलेला आहे.
हो.
मराठवाडा आणि नाशिकचा सुद्धा काही भाग आहे, इथे मध्ये महाराष्ट्र सुद्धा काही भाग आहे. पण आता हे खंड जवळपास चोवीस तासात कोणत्याही क्षणी संपणार आहे. खंड संपला की लगेच पाऊस सुरू होईल याचं सुद्धा आपण सांगितलं नाही की पावसाची तीव्रता जी आहे ती बारा ते तेराच्या दरम्यान सुरू होणार आहे.
हो सर.
नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, त्याची पूर्वकल्पना आपण लाईव्हच्या माध्यमातून दिली आहे, फेसबुकच्या माध्यमातून दिली आहे. शेतकऱ्यांना एक महत्वाची आणि अत्यंत माहिती जी आहे ती तुमच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करेल. तर परिस्थिती बघा पुढची कशी आहे. पेरण्या ज्यांच्या रखडल्या त्यांच्या मार्गी लागणार आहेत. ही गुड न्यूज सुरुवातीपासून आपण वर्धा आणि यवतमाळच्या भागापासून देऊयात. चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, हिंगोली, वाशिम तसेच बुलढाणा जिल्ह्यापर्यंतची जी मजल आहे ती बारा आणि तेराला पूर्ण करणार आहे. मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर पासून ते डायरेक्टली आपल्या परभणी एरियापर्यंत
हा सर.
टक्केपर्यंत सगळ्या पेरण्या मार्गी लागतील. ऐंशी टक्क्याची व्याप्ती ही झडीच्या पावसाची आहे आणि चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती जी आहे ती मध्यम ते पेरणीयोग्य वातावरणाची आहे. आता सगळ्यात व्याकुळ जो जिल्हा आहे, भाग आहे जो म्हणजे खानदेशचे सर्व जिल्हे, सर्व तालुके यांना चौदा आणि तारीख ही पावसाचीच आहे आणि पंधरा पर्यंत त्यांच्या पेरण्या मार्गी लागतील. म्हणजे अवघ्या दोन दिवसामध्ये पाऊस यांच्या भागामध्ये चांगला बरसणार आहे. फक्त झडीचं स्वरूप जे आहे जास्त प्रमाणात राहील, त्यामुळे काय होईल, शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम तयार होईल की पाण्याचा जो थेंब आहे तो बनत नाही किंवा वातावरणाची जी रेलचेल चालू आहे ही झडीसारखी चालू आहे. पण काळजी करू नका, त्याच तारखेपासून पेरण्या तुमच्या मार्गी लागतील. आणि एकदा आपण तारखा दिल्या त्या परत चेंज करत नाही, हे विदर्भाला माहिती आहे, खानदेशला आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे. आता जे काही दक्षिण महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्रामध्ये अजूनही चोवीस तास पुढचे पावसाचा धोका कायम आहे. सोलापूर, धाराशिव पट्टा, लातूर आणि नांदेडचा पट्टा सुद्धा यांना मुसळधार ते अतिमुसळधार आणि वादळी वाऱ्याचं प्रमाण अधिक राहणार आहे याच्यामध्ये.
हो सर. हा तर आपण तारखा बदलत नाही हे मला देखील माहिती आहे आणि आपण बारा तारीख सांगितलेली होती.
परंतु बारा तारखेपासूनच जो बदल आपल्याला पाहायचा ना ऍक्च्युअली पाऊस पडण्याचा, तो बारा सुरू होईल.
हा.
आणि निसर्ग आहे शेवटी, आपण एकदा तारीख दिली होती मागच्या महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये एखादा दिवसाचा फरक पडला ते काय मोठं वावगं नाहीये. पण आता सातत्यानं आपण पाहतोय शेतकऱ्यांनी पाच सहा सातच्या तारखेच्या दरम्यानमध्ये लागवड केली, आता तुषारनं पाणी देऊ देऊ परेशान आहे शेतकरी. तर अशा प्रकारची फसवाफसवी ही प्रयोगशाळेअंतर्गत आपल्या दिली जात नाही कधी.
नाही हो सर. आणि अनेक हवामान अभ्यासकांनी तारखा बदलल्या. स्टार्टिंगला सांगितलं की पाच सहा तारखेपासूनच एक अ, पावसाला सुरुवात होईल राज्यात. तर अ,
तो त्यांचं राहील.
पण काय, हा बोला ना.
तर त्या- तेच आता आपल्या तारखेपर्यंत आलेले आहे.
नक्कीच
बरोबर लोकांना बरोबर हळूहळू त्यांनी या तारखेपर्यंत आणून टिकवलंय आता.
नक्कीच नक्कीच. आता याच्यामध्ये काय होईल की विविध माध्यमातून अजून काही सांगितलं जाईल की एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस नाही किंवा वीस पर्यंत पाऊस नाही. तर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला असा असेल की बिलकुल ह्या काळामध्ये घाबरू नका. मान्सून ज्यावेळेस येतो त्यावेळेस रिमझिम का होईना तो लगातार बरसतोय आणि आता आपल्याला ओल भरपूर आहे. आपल्याला फक्त कापसाला जी कंडिशन लागते, कापसासाठी पिकांसाठी जी मध्यम सरीची कंडिशन लागते तीच कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. आणि मान्सूनच्या काळामध्ये काय होते, बरेच जणांना आता ह्यो सुद्धा धाक पडलाय की मुसळधार आलाय, अति मुसळधार येतोय असं जरी वाटत असलं तर ह्या काळामध्ये मान्सूनच्या काळामध्ये बारा तेराच्या नंतर मुसळधार ते अति मुसळधार कंडिशन नाहीये. या देखील कंडिशनला तुम्ही घाबरू नका. बराचसा विदर्भाचा भाग अजूनही घाबरतोय की बाबा बरेच बऱ्याच माध्यमातून सांगितलं की मुसळधार पाणी त्यामध्ये पडणार आहे. तर चौदा पासून आणि पंधरा पासून जो पाऊस पडणार आहे तो मुसळधार नाहीये. आणि चौदाच्या आणि याच्या अगोदर जे काही भाग बदलत पंचवीस टक्के तीस टक्के भाग येणार आहे तो मुसळधार आहे आणि वादळी वाऱ्याचा राहील. ह्या दोन्हीचा फरक आणि ह्या दोन्ही तारखांचं जे तुम्हाला मी सांगतोय ते समजून घ्या. आणि विशेष म्हणजे पावसाची जी कंडिशन आहे ती चांगली आहे, प्रगती देखील मान्सून चांगली करणार आहे. हवामान खात्याने सुद्धा दहा तारखेच्या पुढे पाऊस सांगितला, याचा अर्थ आपली बारा तारीख ही सक्सेसफुली ठरणार आहे.